नेत्रदान पंधरवडा समारोप तसंच प्रमाणपत्र वाटप समारंभ मोठ्या उत्साहामध्ये पार पडला.
जिल्हा अंधत्व नियंत्रण समितीच्या वतीनं आयोजित नेत्रदान पंधरवडा आणि गणेशोत्सवाच्या अनुषंगानं नेत्रदानाबद्दल जनजागृती करण्यासाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धांमध्ये चित्रकला, वक्तृत्व, स्लोगन, पोस्टर प्रदर्शन आणि निबंध स्पर्धांचा समावेश होता. नेत्रदानाबद्दलच्या गैरसमजांवर प्रकाश टाकत जनसामान्यांमध्ये नेत्रदानाचं महत्त्व पोहोचवणं हा यामागील उद्देश होता. प्रमाणपत्र वितरण समारंभ जिल्हा रुग्णालय सोलापूर इथं पार पडला. स्पर्धांमधील विजेत्या विद्यार्थ्यांना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने यांच्या हस्ते प्रमाणपत्र, ट्रॉफी आणि बक्षिसं प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाच्या वेळी रहिवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुलकर्णी, डॉक्टर क्षीरसागर, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर नवीन जीवने, डॉक्टर गणेश इंदुरकर आणि मेट्रन विजयालक्ष्मी बेले उपस्थित होते. यावेळी विविध मंडळं आणि स्वयंसेवी संस्थांचा सन्मान देखील करण्यात आला. नेत्र समुपदेशक विकास लिंगराज यांनी कार्यक्रमाचं नियोजन आणि सूत्रसंचालन केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी वर्षा नीली, सोफिया नदाफ, गणेश सोनवणे, पंकज कोल्लूर भोसले, सिस्टर सोनाली रोटले आणि इतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.